shree swami samarth. यंदा नवरात्रोत्सवाची सुरुवात ही बावीस सप्टेंबरपासून झाली असून विजयादशमी जी दोन ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजेच तीस सप्टेंबर वार मंगळवार या दिवशी आली आहे महाअष्टमी. यंदा तृतीया तिथी दोन दिवस असल्यामुळे अष्टमी तिथी ही नवव्या दिवशी येत आहे. दुर्गेचे आठवे रूप महागौरीच्या पूजेसाठी महाअष्टमी तिथी समर्पित आहे. महागौरीला पांढऱ्या वस्त्र परिधान केलेली असीम करुणा आणि सौम्य स्वभावाची देवी मानली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार तिची पूजा केल्याने भक्ताचे सर्व पाप आणि दुःख नष्ट होतात आणि सुख, कीर्ती आणि समृद्धी मिळते. अष्टमीला गौरी पूजन केल्याने संतती प्राप्ती होते, तसेच दुर्गा देवीची आपल्यावर विशेष कृपा होते. नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमीला महाअष्टमी असे म्हणतात. यालाच महानिशाची रात्र असेही म्हणतात. या दिवशी माता दुर्गाचे सर्वात शक्तिशाली स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी माता दुर्गाचे पूजेबरोबर कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी जो व्यक्ती कन्या पूजन करतो त्याच्या घरात सुख समृद्धी वास करते आणि त्याला धनाची प्राप्ती होते. माता महागौरी ही अन्नपूर्णेचे रूप मानले जाते, म्हणूनच या दिवशी कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळाही अर्पण करायची. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकट कमी होऊन सुखामध्ये वाढ होते. या दिवशी आपल्याला ओम देवी महागौर्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. तसेच देवीला आपल्याला खोबऱ्याचा किंवा नारळाचा किंवा खिरीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या मुलासंबंधित ज्या समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि देवीचा आशीर्वाद मिळतो. तसेच महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा खेळ सुद्धा केल्या जातात आणि म्हणूनच महाअष्टमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
पंचांगानुसार अश्विन शुक्ल अष्टमी तिथी सोमवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजून एकतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी संपेल. म्हणूनच उदय तिथीनुसार दुर्गाष्टमीचं व्रत हे मंगळवारी म्हणजे तीस सप्टेंबरला केलं जाणार आहे. यंदा दुर्गाष्टमीला शोभन योग तयार होत आहे. या योगामध्ये जर आपण दुर्गा मातेची पूजा, सेवा, आराधना केली तर त्याचं पुण्य आपल्याला अनंतपटीने प्राप्त होत असतं. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की जो भक्त या दिवशी खऱ्या मनाने दुर्गा मातेची पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी देवीच्या शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे या दिवसाला वीर अष्टमी असे सुद्धा म्हटले जाते. या तिथीला व्रत केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं. तसेच अखंड सौभाग्य प्राप्त होण्याकरता दुर्गा देवीला आवर्जून आपल्याला लाल चुनरीही अर्पण करायची आहे. त्याचबरोबर महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला, सेवेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते. जर तुम्ही नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये अजूनपर्यंत आपल्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर आवर्जून आपल्याला महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची आहे. नवरात्रीचा सण हा देवी दुर्गेने महिषासुराचा वध करून वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. या काळात भक्त स्वतःच्या मनातील वाईट विचारांना शुद्ध करण्यासाठी स्नानाचा उपाय हा करत असतात. नवरात्रीतील स्नान हे केवळ शारीरिक स्वच्छता नव्हे तर आत्मिक आणि मानसिक शुद्धतेसाठी आवश्यक आहे, ज्यामुळे भक्त देवीची पूर्ण भक्तीने पूजाही करू शकतात. म्हणून जर शक्य असेल तर या काळामध्ये तुम्ही पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करू शकतात. पण आता प्रत्येकालाच या धावपळीच्या जीवनामध्ये तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि त्याने आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. याकरता आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच महागौरीचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपण आंघोळीकरता पाणी हे काढायचं. आता तुम्ही आंघोळीकरता थंड किंवा गरम कोणतंही पाणी हे घेऊ शकता. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळणार आहे. तसेच आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला काय करायचं, अकरा तांदळाचे दाणे घ्यायचे. जे अकरा तांदळाचे दाणे आपण घेणार आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि दोन तुळशीची पत्र घ्यायची. जी तुळशीची पत्रसुद्धा आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी. आता या तिन्ही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्याला या एका प्र मंत्राचा जप हा करायचा आहे. तुम्ही ओम देवी महागौरे नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करू शकतात किंवा या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा तुम्ही जप हा करू शकतात. अकरा वेळा जप करून झाल्यानंतर या तिन्ही वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. त्याचबरोबर तुळस तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची पत्र टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये तांदूळ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते, कारण तांदूळ हे पवित्रतेचे तसेच शुद्धतेचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यावर अखंड दुर्गा मातेची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.